खूप अवतार बेकार झालाय म्हणून मी अशी दिसते. घरात सगळं काम हे ते होतं, खूप पसारा पडलेला होता. जस्ट आत्ता सगळं सामान लावून झालं आमचं. आता हे घर खूप छान आहे आणि इथं काय सोसायटी असल्यामुळं पाणी वगैरे यायचं प्रश्नच नाही आहे. त्यामुळं आपण इथे छान छान व्हिडिओ बनवू शकतो. आणि तुम्हाला मी दाखवते असं घर आहे सगळं. हे बघा, हे आतमधली खोली आहे, किचन, साईडला आपलं बाथरूम वगैरे आहे. हे बघा, सोसायटीवर घेतलेलं आहे आणि 6व्या फ्लोअरवरती घर आहे, खूप वर आहे. आणि ही बाहेरची खोली आहे जे बघा इथे पसारा लावलाय. आणि आपण इथं आईंचं मंदिर केलेलं आहे. मंदिराचं अजून थोडंसं काम बाकी राहिलेलं आहे. हे बघा, सगळं सामान बसवलेलं आहे. अजून बरेचसे सामान आहेत जे आता लावालावी करायचे आहेत, त्यामुळं व्हिडिओ टाकणं काय होत नाहीये. इन्स्टाला पण काय व्हिडिओ टाकलेला नाही किंवा यूट्यूबला पण टाकलेला नाही. पण यायच्या पौर्णिमाला आपण जाणार आहोत परत तुळजापूरला, तिथले व्हिडिओ नक्कीच टाकेल, बघायला विसरू नका.
शॅम्पू वाटत नाही का?
नाही नाही, नवीन घर आहे, सामान लावालावीचं काम चालू आहे. खूप पसारा पडलाय घरामध्ये. आणि आम्ही काळूबाईला पण जाणार आहे, तिथे गेल्यावर पण नक्कीच व्हिडिओ टाकेन. काळूबाईचं मंदिर कधी पाहिलं नाही मी, पण खूप इच्छा आहे जायची, एकदा नक्कीच जाऊन येईल. बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालंच असेल. चला, लाईव्हला आलेच आहात तर लाईक करायला पण विसरू नका. तर तुम्हाला आपलं नवीन घर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आता इथे काही टेन्शन नाही आहे किंवा इथं काय असं पाणी वगैरे यायचं पण काय टेन्शन नाही किंवा घर घाण होईल असं पाण्याने ह्याचं पण काय टेन्शन नाही. आता आपण इथे व्यवस्थितपणे राहू शकतो. घरात पूर्ण पाणी आल्याने इतकी तब्येत खराब झालेली आहे ना, 8 दिवस झालं, खूप हालत बेकार झालेली आहे. आणि घर शोधून शोधून वैतागलोय, शेवटी सापडलं आता. तर म्हणलं चला थोडंसं लाईव्ह घेऊयात.
तुम्ही सुद्धा आपल्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप सर्वांचं धन्यवाद. तुम्ही बघू शकता आईचं मंदिराचं काम. हे बघा, सध्या तरी असं केलेलं आहे. इथे अजून बरेच काही गोष्टी करायचे राहिलेले आहेत, त्यामुळे. आणि आता पूजा वगैरे पण करायचे. आता उद्या करीन पूजा वगैरे. आता इथे लावायचं आहे पडदा, वरती लावायचा आहे बल्ब जे गोल गोल फिरते कलर कलरचे. आणि पूजा वगैरे मांडणे वगैरे, हे बघा, सगळ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. त्यामुळे उद्या पूजा केल्यानंतर न व्हिडिओ टाकणारच आहे मी, बघायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर चला, खूप रात्र झाली आहे, आता लाईव्ह बंद करते. Bye bye.